भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कुकसे-भावाळे वाकीपाडा अंतर्गत ऑलसेंट शाळेसमोर हसमुख शेठ यांनी कोणतीही परमिशन न घेता अनधिकृतपणे केलेल्या बांधकामांची देवा ग्रुप संघटना व वाकीपाडा भावाळे ग्रामस्थांतर्फे नुकताच पाहणी करण्यात आली. विशेष म्हणजे यावेळी देवा ग्रुप संघटनेचे युवा अध्यक्ष अनुज देवाबाई ढोले, दिनेश पाटील समवेत अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्यासोबतच वाकीपाडा गावातील ग्रामस्थ, महिला, युवा तरुण देखील यावेळी उपस्थित होते. ग्रामस्थांची अशी तक्रार आहे की हसमुख शेठ यांच्या अनधिकृतपणे बांधण्यात आलेल्या कंपन्यामुळे गावकऱ्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता मिळत नाही. जागोजागी घाण पसरली आहे. दिवसेंदिवस रस्ता अडवण्याचा प्रयत्न होत आहे. गावकऱ्यांनी किती सहन करायचं? गावकऱ्यांनी आवाज उठवायचा प्रयत्न केला तर हसमुख शेठ यांच्याकडून बाउन्सर, गुंड प्रवृत्तीची लोकं उभारण्यात येतात व गावकऱ्यांना धमकी दिली जाते. एवढेच नव्हे तर साधा स्मशानभूमीला येण्याजाण्यासाठी रस्ता देखील अडवण्यात आला आहे. जागोजागी दगडी टाकले आहेत. विशेष म्हणजे देवा ग्रुप संघटनेच्या वतीने या संदर्भात ग्रामपंचायत शासनाला वारंवार तक्रारी देखील करण्यात आल्या. पोलीस स्टेशनला अर्ज देखील देण्यात आले, परंतु शासनाने याची काही दखल घेतली नाही. याचा जबाबदार कोण आहे असा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि म्हणूनच आज दिनांक 15 जून 2025 रोजी देवा ग्रुप संघटनेच्या वतीने सर्वे करण्यात आला व कंपन्यांना थेट इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. तसेच शासनाने या कंपन्याविरोधामध्ये योग्य कारवाई करावी अशी देखील विनंती यावेळी देवा ग्रुप संघटनेच्या वतीने शासनाला करण्यात आली आहे. तर चला पाहूया यावेळी युवा अध्यक्ष अनुज देवाभाई ढोले व दिनेश पाटील या संदर्भात नेमकं काय म्हणाले, थोडक्यात पाहूया.
ही दादागिरी इथे चालणार नाही ना, आम्ही चालूनही देणार नाही. हा मेन पूर्ण रस्ता त्यांनी ग्रामपंचायतच्या जागेतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा पूर्ण ग्रामपंचायतची जागा आहे आणि ही बिल्डिंगला पण पूर्ण ही जो रोड घेतलेला आहे यांनी, हा पूर्ण ही अशी सरळ जागा आहे, ते तर पूर्ण 30 गुंठ जागा आहे. यात बघू शकता तुम्ही कसं अतिक्रमण केलेलं आहे. ही पूर्ण बिल्डिंग त्याच्यात स्थापन केलेलं आहे. अर्धी बिल्डिंग ग्रामपंचायतच्या जागेत आहे.
मग यापुढे काय करणार आहे तुम्ही?
यापुढे आम्हाला जर रस्त्यावर उतरायची वेळ आली तरी आम्ही उतरू, पण आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. मोजणीचे पॉईंट आमचे मंगळवारपर्यंत येणार. आम्ही डायरेक्ट रस्त्यावर बसणार, रस्ता बंद करणार. पूर्ण प्रोजेक्टचा रस्ता बंद झाला तरी चालेल, पण ही दादागिरी आम्ही चालू नाही देणार. आमच्या ग्रामस्थांच्या जागेत कोणाचा हक्क नाही आहे कोणाला.
अतिक्रमण करायचा ते आम्ही होऊन देणार नाही. जर गरज पडली तर इथंच आम्ही बसणार, पूर्ण ग्रामस्थ येऊन. कोणती परमिशन नाही आहे, काय नाही यांच्याकडे, लेखी काहीच नाही.
ग्रामपंचायतला RTR पण टाकलेला, आता काहीच त्यांनी दाखवला नाही. असे बोलतात सरपंच का कागदपत्र नाहीत आमच्याकडे, आमच्या घरी आहेत. ते बोललो ग्रामपंचायत कशाला आहे मग जर तुमच्याकडे कागद नाही आहेत तर? ते बोलतात का ते जो सरपंच होता त्याच्या घरी घेऊन ठेवलेत त्यांनी. कुठलं परमिशन घेतलंय, कुठलं काय घेतलंय, असं त्यांनी काहीच दाखवलं नाही आम्हाला.
काय समस्या काय आहे नेमकी?
आम्हाला रोड पाहिजे, स्मशान जायला रोड नाही, आम्हाला जाण्या येण्यासाठी तकलीफ होते.
अच्छा, इथे जाण्या येण्यासाठी तुम्हाला कोणी त्रास देतोय का?
ज्याची जागा आहे तो जाऊन देत नाही, तो सांगतो इथून नाही जायचं, बंद केलं आम्ही कुठून
जागा तर ही ग्रामपंचायतची आहे ना?
पण तो ते अतिक्रमण करून त्याची स्वतःची जागा दाखवतो ना, दमदाटी करतो ग्रामस्थांवर. आता 100% आम्ही रस्त्यावर उतरणार, आमची जागा मिळवणार. जरी प्रशासनाने साथ नाही दिली तरी आम्ही उतरणार ना. कोण भाड्याची पोरं येतात ती पण आम्ही बघून घेऊ ग्रामस्थ.
आमचा एकच, आम्हाला जी ग्रामपंचायतीची जागा आहे ती आम्हाला भेटली पाहिजे. अनधिकृत बांधकाम आहे तो तुटला पाहिजे.
काकू, तुम्ही काय म्हणणार?
त्याच म्हणणार, आम्हाला तकलीफ होते. जर मूर्ती जर झाला तर नेणार कुठल्या? ही जागा जेवढी आहे आमची ग्रामपंचायतची तेवढी ते अर्पून घेतलेले.
कोणाचा वर्ष लक्ष नाही. आज 10-15 वर्ष आली.
लाईट नाही इथे, पाण्याची सोय नाही आणि स्मशानला यायला रस्ता नाही आहे. बघा इकडे मागे.
कुठून येणार माणूस? या दगडांवर नाही येणार का?
स्मशानमध्ये लाईट नाही, तिथे पाण्याची व्यवस्था नाही आहे. तिथे तिथे गेल्यावर पोलीस स्टेशनला जातात, आमच्या विरोधात कंप्लेंट करतात, पोरांना घेऊन येतात, बाउन्सर घेऊन येतात तिथे.
ग्रामपंचायतचा पण कोणत्याही प्रकारचा लक्ष नाही आहे इथे. एवढे उमेदवार होऊन गेले, सरपंच होऊन गेले, काही सुधारणा केली नाही आमच्या गावात.
ग्रामपंचायत ही यांच्याकडनं पैसे खाते आणि त्यांची बाजू मांडते.
पेपर नाही ग्रामपंचायतकडे, साधे पेपर कुठे? जमीन जर ग्रामपंचायतची तर ग्रामपंचायतकडे पेपर हवे ना. पेपर नाहीच बोलतो, सरपंच घरी घेऊन गेला. आता कोण सरपंच आहे ते जाऊन तिथेही आम्ही माहिती करू ना. तिथेही वेल पडला तर तिथेही राडा घालू, तिथे बसून राहू, उपोषण पण करायला लागला तरी चालेल.
ग्रामपंचायत आहे कशासाठी?
आता कोणाचं ऐकणार नाही आणि कोणाला सोडणारही नाही. आता कोणाला सुट्टीच भेटणार नाही. आता 100% काम होणार.
आमची जागा आहे ग्रामपंचायतची, ती भेटलीच पाहिजे आम्हाला, बाकी काय नको यांच्याकडनं.
ते हे हसमुख शेठ इथे बघा, चार चार मजल्याच्या बिल्डिंगी बांधून मोकाट झाल्या तरी यांना प्रश्न प्रशासनाला पायाच्या खाली दाबून हे काम करत आहे.
पैसे
जर हाच एक येतं बिल्डिंग झाली, जर छोटा गाला ग्रामस्थांनी बांधला असता इथे तर त्याला किती प्रश्न उपस्थित झाले असते, ग्रामपंचायतचे असो, प्रशासनाचे असो.